श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये 1, 5, 7, 21 अशी सत्यनारायण कसं करायचं, तुमचे सगळ्यात मोठ्यात मोठं कर्ज असेल, काही आर्थिक संकट आले असतील तर, तसेच संतानप्राप्तीसाठी, तसेच नवरा बायकोचं भांडण, हे आपल्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या अडचणी असतात त्या सगळ्यां जर तुम्हाला संपवून टाकायच्या असतील तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एकदा तरी कमीत कमी सत्यनारायण आवर्जून करा. याशिवाय आता मार्गशीर्ष पौर्णिमेला सुद्धा तुम्ही असं सत्यनारायण घरच्या घरी करा. प्रत्येकाला आयुष्यामध्ये खूप कठीण प्रसंगांचा सामना करावा लागतो, अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी व्रत म्हणजे श्री सत्यनारायणाचं व्रत. घरच्या घरी अगदी सहजपणे करता येणारी अशी श्री सत्यनारायणाची पूजा तुम्ही नक्की करा. मार्गशीर्षमध्ये एकदा तरी तुमच्या घरी अशी सत्यनारायण पूजा झालीच पाहिजे की जेणेकरून सर्व अडचणींवर आपल्याला मात करून त्यातून मार्ग काढता येईल. दर पौर्णिमेच्या बघा, दर महिन्याच्या पौर्णिमेला जर तुम्ही प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी असं सत्यनारायण जर केलं तर तुमची मोठ्यातली मोठी कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होते. तर बघा, ही सत्यनारायण पूजा बऱ्याचशा महिलांनी सुरू केलेली आहे, त्यांना त्याचे अनुभवसुद्धा आलेले आहेत. तुम्हालाही काहीतरी करून बघा, काहीही करून घ्यायचं असेल ना तर सत्यनारायण पूजा नक्की करा. तुम्ही या सत्यनारायणाला मार्गशीर्ष महिन्यात कधीही सुरुवात करू शकता. बघा, मार्गशीर्षमध्ये तुम्ही 11, 21 असे कंटिन्यू बघा करू शकता. हे सत्यनारायण, आता हे सत्यनारायण कसं करायचं तर ते मी तुम्हाला सांगते. बघा, या मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस करायचं असेल तर म्हणजेच विषम संख्येमध्ये सत्यनारायण हे केलं जातं. तर समजा मी आजपासून सुरुवात केली तर ही पूजा मांडणी मी अशीच ठेवायची आहे, म्हणजेच पूजा मांडणी जी आहे ती रोज उचलायची, बघा उचलायची परत मांडायची गरज नाही. पूजा मांडणी जी आहे तर ती तशीच ठेवून तुम्ही ठेवू शकता आणि रोज फक्त तुम्हाला समजा पानं सुकली, फुलं सुकली तर ती काढून तुम्ही बदलू शकता. कापड खराब झालं तर ते तुम्ही चेंज करू शकता. या सगळ्या गोष्टी खाली बघा करून पूजा हलवली तरी देखील चालू शकतं. फक्त पूजा दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पूजा करतो त्याच्या आधी इथे आपल्याला स्वच्छता करून घ्यायची, कारण काही लोक 108 दिवस सत्यनारायणाची पूजा करतात, मग ही रोज पूजा मांडायची गरज नाही, तीच पूजा राहून द्यायची आहे. तांदूळ वगैरे पाणी आहे या गोष्टी आपण बदलू शकतो. शक्यतो तेथे बघा शक्यतो येथे करू शकतो. खराब सुकलेली फुलं असतील ती काढून टाकू शकतो, नवीन गोष्टी ठेवू शकतो. हे असं तुम्ही करू शकता. तुमच्या खूप आर्थिक अडचणी असतील तर नक्की करा. बघा, फक्त पूजा करायची आणि काही करायचं नाही, झोपून राहायचं. आपल्या आर्थिक बघा आर्थिक अडचणी संपणार नाही. तर तुमच्या कष्टासोबत नशिबाची साथ पाहिजे असेल तर तुम्हाला या पूजा ज्या आहेत त्याच्याबरोबर आपल्याला कष्टही करायचे आहे, मेहनत करायची आहे, परंतु त्या मेहनतीला आपल्याला याचा आधार घ्यायचा असतो. म्हणजेच आपण जे कष्ट करतोय तर त्याला आपल्याला संपूर्ण फळ मिळत असतं. आणि म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठल्याही समस्या असतील आणि काही असेल, बघा नवरा बायकोचं पटत नाही किंवा अगदी बघा होत्याचं नव्हतं झालेलं आहे, खूप अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहे, मुलं बाळं न होणं, अशा काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर तुम्ही हे सत्यनारायण जे आहे तर ते तुम्ही करू शकता. त्याचबरोबर अगदी यथाशक्ती तुमका सगळं व्यवस्थित आहे तरी देखील करण्याची इच्छा असेल तरी देखील तुम्ही करू शकता. बघा, मार्गशीर्ष या एकदा मार्गशीर्ष महिन्यात तर एकदा तरी सत्यनारायण केलं गेलं पाहिजे. वर्षामध्ये 1 ते 2 सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. आणि बघा, आजकालची आपली लाईफस्टाईल एवढी म्हणजे ॲक्टिव्ह आहे ना की महिला किंवा पुरुष ह्या आपण खूप टेक्निकल जगामध्ये वावरत असतो आणि त्याच्यामुळे तेवढ्या समस्यासुद्धा वाढलेल्या आहेत. तर त्यामुळे आपल्या समस्या ज्या आहेत त्या कुठेतरी संपवायला, आपल्या त्या समस्या कुठेतरी संपायला पाहिजे. आपण जे कष्ट करतोय तर त्याला कुठेतरी नशिबाची साथसुद्धा मिळाली पाहिजे आणि यासाठीच आपल्याला अशा पूजा अर्चा अमुक एके दिवशी करायच्या असतात. आणि मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो, तर त्यामुळे तुम्ही हे सत्यनारायण करा. बघा, या पवित्र महिन्यात तुमच्याकडून मार्गशीर्षमध्ये पण सत्यनारायण होईल, तुमच्याकडून ही सेवा देखील होईल. पौर्णिमेच्या दिवशी पण तुम्ही करू शकता. कधीही करा, पण अगदी मनापासून विश्वासानं श्रद्धेने करा. आता मी तुम्हाला पटकन पूजा मांडणी कशी करायची ती थोडक्यात सांगते. बघा, प्रथम एक पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावर पांढरं रंगाचं वस्त्र अंथरा. छान रांगोळीसुद्धा काढायची आहे, कारण रांगोळीमुळे पूजेमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. बघा, चौरंग असेल तर आंबा जवळ असेल तर चौरंगाच्या चार पायांना तुम्ही 4 आंब्याच्या डहाळी देखील बांधू शकता. आता बघा, मी तुम्हाला पूजा सांगते. सगळ्यात पहिलं दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे श्री सत्यनारायण पूजाविधी हे पुस्तक तुम्ही मागवा. तुमच्याकडे नसेल तर बघा तुम्ही आणायचं आहे. मी त्याचबरोबर बघा, पुस्तकामध्ये तुम्हाला अगदी सगळी माहिती दिलेली आहे किंवा या पुस्तकातील सत्यनारायणाची कथा देखील तुम्हाला बघा वाचायला ती पुस्तक तुम्हाला अवश्य लागणार आहे. हे पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे. आता बघा, सगळ्यात पहिला म्हणजे संकल्प जो आहे तो तुम्हाला पहिल्या दिवशीच करायचा आहे. म्हणजेच काय, तुम्ही कुठल्या अडचणींसाठी काय ज्या काही अडचणींसाठी तुम्ही सत्यनारायण करताय तर ते आपल्याला ती अडचण आहे तर ती बोलून त्याचा आपल्याला संकल्प हा करायचा आहे. तर बघा की हे देवी आई माता लक्ष्मी श्री सत्यनारायण भगवान ही अडचण दूर करण्यासाठी 5 सत्यनारायण किंवा 7 सत्यनारायण करणार आहे, 1 सत्यनारायण करणार आहे. तर असं तुम्हाला बोलून दाखवायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. संकल्प हा फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे आणि तितके दिवस ही पूजा मांडणी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. आता बघा, पूजा तुम्ही करताय तोपर्यंत तुम्ही दिवा लावू शकता. अखंड दिवा लावण्याची काही गरज नाही, कारण आपण 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस असं करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही सकाळी दिवा लावला तो 3-4 तास तुमची पूजा होईपर्यंत चालला तरी देखील चालणार आहे. पूजेला अगदी अर्धा पाऊण तास लागणार आहे, पण दिवा कमीत कमी 3-4 तास चालेल असा दिवा तरी कमीत कमी लावायचा आहे. आता आपल्याला पूजा कशी करायची आहे, तर आता पूजेमध्ये सत्यनारायण भगवानांचा फोटो घ्या, बाळकृष्णांची मूर्ती घ्या, तांब्याचा कलश घ्या, ताम्हण, सुपारी, विड्याची पानं, त्यालाच खाऊची पानं देखील म्हणतात, नागवेलीची पानं म्हटलं जातं. तर ही विड्याची पानं घ्या, तांदूळ घ्या, आंब्याचे डहाळे हे यांच्या चारही आपल्याला चौरंगाच्या बाजूला आंब्याचे डहाळे लावायचे आहे. यातली एखादी गोष्ट नाही म्हणून सत्यनारायण पूजा करायची नाही असं मात्र करू नका. यानंतर गहू घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये अष्टगंध, अगरबत्ती, कापूर, निरंजन, फुले आणि प्रसादासाठी तुम्हाला शिरा देखील घ्यायचा आहे. आता बघा, चौरंगावर तुम्हाला पांढऱ्या वस्त्रावर मधोमध रास करून आपल्याला गहू ठेवायचे आहेत आणि या गहूवर तांब्याचा कलश ठेवा. याला हळद, कुंकू किंवा अष्टगंधाने तुम्हाला खालून वरच्या दिशेला 5 दिशांना तुम्हाला या कलशावरती रेषा काढायच्या आहेत. खालून वरच्या दिशेनेच तुम्हाला ह्या काढायच्या आहेत आणि त्याच्यानंतर या तांब्यात 5 तुम्हाला विड्याची पानंही लावायची आहेत आणि तांब्यामध्ये तुम्हाला 1 रुपया सुपारी, फुलं, अक्षदा, गंध या गोष्टी टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर हे 5 विड्याची पानं ठेवायची आहेत आणि हा तांब्या त्या गव्हाच्या राशीवर ठेवा. नंतर तांब्याचे किंवा चांदीचं तामण घ्या.
त्याच्यामध्ये बघा बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे, पण त्यात म्हणजे ताम्हणात भरपूर तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला बघा त्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. आता कलशाच्या समोर दोन दोन विड्याची पानं तुम्हाला बघा 3 ठेवायची आहे. 3 ठिकाणी दोन दोन अशी तुम्हाला 6 पानं ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला जोडीच्या त्या पानावर तुम्हाला सुपाऱ्या देखील ठेवायच्या आहेत. आता ही पान जोड पान ठेवा. आता या 3 सुपाऱ्या कसल्या ते मी तुम्हाला सांगते. पहिली सुपारी म्हणजे गणपतीची, दुसरी म्हणजे कुलदेवीची आणि तिसरी जी आहे ती वरुण देवतेची सुपारी. याप्रमाणे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी बघा तुम्हाला स्क्रीनवरही दिसत असेल तर तसं तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. अगदी साधी सोपी पूजा मांडणी आहे. आता सगळ्यात पहिलं काय करायचं तर सगळ्यात पहिलं पुरुषांनी किंवा स्त्रियांनी जे कोणी पूजा करताय त्यांनी प्रथम आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं. पुरुष करणार असतील तर पुरुषांनी गंध लावायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि कलशाला नमस्कार करायचा आहे. आणि आता सगळ्यात पहिलं आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. तर चौरंगावर सगळ्यात उजव्या साईडची चौरंगाची उजवी बाजू जी आहे त्या उजव्या बाजूची पहिली क्रमांकाची जी सुपारी आहे तर त्याला आपण अगदी संस्कृतमध्ये स्तोत्र मंत्र म्हणण्याची काहीच गरज नाही. तर त्या सुपारीला स्नान घालून पुसून पानावर ठेवा आणि नंतर हळदी कुंकू अक्षता अर्पण करा. त्याच्यानंतर शेंदूर अष्टगंध जे आहे ते गणपती बाप्पांना प्रिय आहे त्या गोष्टी अर्पण करा. दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पांना बघा मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे, फुल अर्पण करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. दुर्वा आहेत, फुलं आहे का जे तुमच्याकडं असणार आहे ते अर्पण करू शकता. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य ठेवण्यासाठी पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे आणि त्यावर साखरेची वाटी ठेवायची आहे आणि त्याच्याभोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे. गणपती बाप्पांना दिव्याने ओवाळायचं. गणपती बाप्पांना आपल्याला दिव्याने ओवाळायचं आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर नमस्कार करायचा आहे. निर्विघ्नपणे आमची पूजा पार पडू द्या असं बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बघा कुलदेवीची जी सुपारी आहे तर त्या कुलदेवीला आपल्याला अशाच पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने पूजा जी आहे ती करायची आहे. माते मी तुला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, माते मी तुला फुल अर्पण करत आहे. नंतर दिव्याने ओवाळून कुलदेवीला पण दिव्याने ओवाळायचं आहे आणि त्यानंतर कुलदेवीला तुळशीपत्र पाण्यामध्ये बुडवून त्या आणि नैवेद्याभोवती देखील नैवेद्य करता ठेवताना पाण्याचा भरीव चौकोन करा आणि त्यावर नैवेद्याची वाटी ठेवा.
तुळशीपत्राने आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो कुलदेवीला अर्पण करायचा आहे आणि त्यावर एक तुळशीपत्र आपल्याला पालथं ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, गणपती बाप्पांच्या प्रसादावरती तुळशीपत्र ठेवायचं नाही, कुलदेवीच्या नैवेद्यावर ठेवायचं आहे. आता वरुण देवतेची जी पूजा आहे ती ही स्नान घालून त्यांना पुसून घ्या व नंतर वरुण देवतेला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे. वरुण देवता मी तुम्हाला फुल अर्पण करत आहे, नैवेद्य अर्पण करत आहे आणि पाण्याचा भरीव चौकोन करा आणि नैवेद्य ठेवू शकता. त्याच्यावर पण आपल्याला एक तुळशीपत्र देखील ठेवायचं आहे. तुळशीपत्र हे आपल्याला पालथंच ठेवायचं आहे, हे आधी लक्षात घ्या. त्या तिसरी सुपारी वरुण देवतेची आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे. बघा, गणपती बाप्पांची पूजा झाली, कुलदेवीची झाली, वरुण देवतेची झाली. आता या सुपाऱ्या ज्या आहेत ना त्या तुम्ही एका कागदामध्ये नाव लिहून पूजा झाल्यानंतर ठेवा. गणपतीची सुपारी, कुलदेवीची सुपारी, वरुण देवतेची सुपारी, प्रत्येक वेळेस तुम्ही सत्यनारायणाला या सुपाऱ्या अशा प्रकारच्या वापरायच्या आहेत. आता आपल्याला मेन म्हणजे बाळकृष्णांची पूजा करायची आहे, पण त्या अगोदर सत्यनारायण भगवानांचा फोटो घ्या. इथे तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा ज्या आहेत तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे. त्याच्यानंतर फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर कलशाला पण आपल्याला फुलं अर्पण करायचं आहे. आता बाळकृष्ण भगवानांना स्नान घालून पुसून घ्या. नंतर त्यांना हळद कुंकू अक्षदा ज्या आहेत तर त्या अर्पण करा आणि त्याच्यानंतर फुलं अर्पण करा. दिवा आणि अगरबत्तीने आपल्याला त्यांना ओवाळायचं आहे. आणि आता आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्य शिऱ्याचाच लागेल, कारण सत्यनारायण पूजेमध्ये या शिऱ्याला जास्त महत्त्व आहे. पाण्याचा भरीव चौकोन करायचा आणि त्याच्यावर नैवेद्याची वाटी म्हणजे शिऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुळशीपत्र घ्यायचं आहे, ते आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचं आणि एक तुळशीपत्र तोडून आपल्याला नैवेद्यावर ठेवायचं आहे. नंतर तीनदा नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आहे आणि नंतर बाळकृष्णांना हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. आता आपल्याला सगळी पूजा झाल्यानंतर अध्याय 1 ते 5 वाचून शेवटी आपल्याला आरती करायची आहे. तर हे 5 अध्याय जे आहेत ते अतिशय छोटे छोटे आहेत. संपूर्ण पूजा करून मांडून तुम्हाला हे सगळे अध्याय वाचायला किमान बघा अर्धा तास ते पाऊण तास लागतो. हे अध्याय झाल्यानंतर शेवटी बघा आरती आहे. तर श्री सत्यनारायणाची आरती तुम्हाला म्हणायची आहे. तर अशी ही साधी सोपी पूजा मांडायची आहे. तुम्हाला मार्गशीर्षमध्ये कधी पण तुम्ही ही पूजा करू शकता. मार्गशीर्षमध्ये रोज करा. पौर्णिमा जी असते तर त्या पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा ही संध्याकाळी पूजा मांडणी केली आणि अशा पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर सत्यनारायणाची कथा तसेच आरती बघा ती तुम्ही यूट्यूबला लावून दिली तरी चालणार आहे. सत्यनारायणाला आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. सत्यनारायणाची पूजा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. तर अशा या गोष्टी आहेत. याशिवाय तुम्ही या पूजेमध्ये बघा बाळकृष्णांना सत्यनारायणाच्या फोटोला आणि तुळशी देखील अर्पण करायची आहे.
तर अशी ही साधी सोपी पूजा मांडणी करून सत्यनारायण करा. राहिला प्रश्न दुसरा की तुम्ही एक दिवस पूजा मांडणी करणार आहे किंवा या पूजेची उत्तर पूजा कशी करायची, तर सगळी जी फुलं वगैरे आहेत या गोष्टी निर्माल्यामध्ये टाकायच्या आहे किंवा एखाद्या झाडाजवळ देखील तुम्ही टाकू शकता. बाकीच्या खायच्या गोष्टी आहेत, गहू वगैरे तांदूळ तर घरामध्ये वापरायचे आहे, म्हणजेच काय पोळीमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. हा प्रसाद आपण घरच्यांनीच खायचा आहे. उद्यापनाला आता तुम्हाला बघा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर देवाचं स्मरण करायचं आहे आणि मंत्र देखील म्हणायचा आहे आणि मंत्र म्हणून त्या तुम्हाला अक्षदा त्यावर टाकायच्या आहे. तर मंत्र असा आहे, यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाच पुनरागमनाच हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती पूजेमध्ये उचलून तुम्हाला त्यांच्या जागी ठेवायचे आहे आणि त्याच्या जागी पण अक्षदा टाकायची आहे. बघा अशा पद्धतीने अगदी साधी सोपी पूजा मांडणी आणि काय याला उद्यापन वगैरे असं काही नाही, सांगितल्याप्रमाणे तुम्ही पूजा करा. अतिशय ही फलदायी अशी पूजा आहे. मार्गशीर्ष हा पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये असं सत्यनारायण जो करतो त्याच्या घरच्या बघा घरच्या घरी करा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही संकट आहेत ते दूर होतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. बघा अगदी साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला त्याचं नक्कीच 100% तुम्हाला त्याचा अनुभव येईल. अनेकांनी त्याचे अनुभव घेतलेही असतील. तर अशी ही साधी सोपी पूजा नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.